लोकसभेनंतर आता आगामी विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय घडामोडींना अधिकाधिक वेग आल्याचं पाहायला मिळतंय. अनेक दिवसांपासून महायुतीला गळती लागल्याचं चित्र वारंवार दिसून येते. अशातच आता मुख्यमंत्री eknath shinde यांच्या बंडापासून आतापर्यंत साथ देणारे आमदार तथा praharjanshakti पक्षाचे प्रमुख Bacchu kadu हे महायुतीची साथ सोडणार असल्याची चर्चा सुरू झाली. त्यामुळे Bacchu kadu आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतंत्र लढण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. नमस्कार, मी गौरी पैकर, टाईम महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. काल दिनांक 8 जुलै रोजी आमदार Bacchu kadu, शेतकरी नेते रविकांत तुपकर, छत्रपती संभाजी राजे आणि काही आपचे नेते हे एका कार्यक्रमात एकत्रित भेटले होते. शेतकरी शेतमजुरी संदर्भात लढलं पाहिजे या संदर्भात त्यांची चर्चा झाली. मात्र त्यांच्या या भेटीनंतर अनेक चर्चांना उधाण आलं. राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू असून शेतकऱ्यांचा विषय हा अधिक चर्चेत रंगलाय. आमदार Bacchu kadu यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सरकारची भूमिका पाहून आम्ही पुढचा निर्णय घेऊ. आपण शेतकरी म्हणून विधानसभेत आलं पाहिजे, पण इथे सगळे आमदार पक्षाचे म्हणूनच येतात. आमचा 10 ते 15 आमदारांचा जर एखादा गट शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नेहमी आक्रमक राहिला तर त्या संदर्भात चांगले निर्णय होऊ शकतात, असं वक्तव्य त्यांनी त्यावेळी केलं. त्यानंतर महायुतीत नाराज असल्याच्या चर्चांबाबत प्रश्न विचारला असता, नाखुश नाही, आम्ही मुद्द्यांवर चर्चा करून लढू, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करू, सकारात्मक निर्णय काय येत आहेत ते बघू आणि जर सरकारकडून हे नाही झालं तर किमान मी तरी 10 ते 15 ठिकाणी उमेदवार उभे करून स्वतंत्र लढणार. मी तिसऱ्या आघाडीचं सध्या बोलणार नाही, मी माझा स्वतःचा निर्णय घेणार. आम्ही स्वतः शेतकरी, कष्टकरी, मजूर म्हणून लोकांसमोर जाऊ, पण त्याआधी आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार. जर शेतकरी आणि दिव्यांगांबाबतीत ते निर्णय घेणार असतील तर आम्ही त्यांच्यासोबतच राहू, असं वक्तव्य आमदार Bacchu kadu यांनी त्यावेळी केलं. पुढे ते असंही म्हणाले, मी तिसऱ्या आघाडीचं सध्या बोलणार नाही, मी माझा स्वतःचा निर्णय घेणार. आमची भूमिका शेतकऱ्यांप्रती कधीही बदलली नाही. सत्तेत असताना देखील आंदोलनं केली आहेत. सध्या आम्ही वेगळे लढत नाही आहेत. विधानसभा निवडणुकीच्या आधी शेतकरी मजुरांच्या बाजूचे काही निर्णय लागले तर आम्ही सरकारसोबतच राहू, पण ते जर झालं नाही तर मग स्वतंत्र लढू, असा नारा आमदार Bacchu kadu यांनी दिला. त्यामुळे आमदार Bacchu kadu देखील महायुतीतून बाहेर पडणार की काय, आणि त्यांच्याबरोबर जर त्यांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला तर महायुतीत बिघाडी होईल की काय, याची शक्यता आता वर्तवली जाते. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.